बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद शहरात दिनांक सतरा सप्टेंबर रोजी सायंकाळी गणेश विसर्जन सोहळ्याला उत्साहात सुरुवात झाली. वायली वेस येथील संत रुपलाल महाराज गणेश मंडळ मस्जिद जवळून जात असताना अचानक दगडफेक झाली. या दगडफेकीत तीन ते चार महिला तसेच काही गणेश भक्त जखमी झाले. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळावर दाखल झाले. यावेळी पोलीस कर्मचाऱ्यांवर सुद्धा दगडफेक करण्यात आली. यामध्ये दोन पोलीस कर्मचारी गंभीर जखमी झाले आहेत. वायली वेस परिसरात गणेश मंडळावर दगडफेकीची माहिती मिळताच सर्व गणेश मंडळांनी विसर्जन मिरवणूक आहे त्या ठिकाणी थांबवली. जोपर्यंत आरोपीला अटक करून कारवाई होत नाही तोपर्यंत विसर्जन सोहळा सुरू होणार नाही अशी ठाम भूमिका गणेश सर्व मंडळांनी घेतली. या घटनेचा निषेध म्हणून सर्व गणेश मंडळ आणि गणेश भक्तांनी पोलीस स्टेशन आवारात एकत्रितपणे येऊन ठिय्या मांडला. यावेळेस आरसीएफ जवानाची तुकडी जळगाव पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाली आणि त्यांच्या प्रामुख्याने sdpo Devram गवळी यांच्याशी चर्चा केल्यानंतर शांततेच्या मार्गाने ठिय्या मांडलेल्या गणेश भक्तांवर आरसीएफ जवानांनी तुफान बळाचा वापर केला. यामध्ये अनेक गणेश भक्त जखमी झाले. पोलीस स्टेशन आवारात कोणतीही अशांतता नसताना sdpo Devram गवळी यांनी लाठी चार्ज करण्याचे चुकीचे आदेश दिल्याने त्यांना निलंबित करावे अशी ठाम भूमिका आमदार डॉक्टर संजय कुटे आणि गणेश भक्तांनी घेतल्याने अखेर sdpo Devram गवळी यांना निलंबित करण्यात आले. वायली वेस संवेदनशील परिसर म्हणून ओळखला जातो. या ठिकाणी दोन समाजामध्ये अनेक वेळा वाद निर्माण झालेले आहेत. अशी परिस्थिती असताना नव्याने आलेले ठाणेदार श्रीकांत निचळ यांनी त्या ठिकाणी चोख पोलीस बंदोबस्त का लावला नाही? विसर्जन मिरवणूक सुरू होण्या अगोदर सर्व संवेदनशील भागात पेट्रोलिंग का करण्यात आली नाही? वायली वेस परिसरातील गणेश मंडळ पुढे गेल्यानंतर त्या परिसरात पोलीस बंदोबस्त आवश्यक असताना तो तेथे ठेवण्यात का आला नाही? गणेश विसर्जन मिरवणुकीवर ज्या घरातून दगडफेक झाली त्या घरातील व्यक्तीवर त्वरित रात्रीलाच कारवाई का झाली नाही? असे अनेक प्रश्न ठाणेदार यांनी केलेल्या चुकीमुळे नागरिकांमध्ये चर्चिले जात आहेत. त्यामुळे जळगाव जामोद ठाणेदार सुद्धा या घटनेला जबाबदार नाही का? त्यांच्यावर कोणतीच कारवाई का नाही? असा संभ्रम सुद्धा नागरिकांमध्ये निर्माण झाला आहे. sdpo Devram गवळी यांनी केलेल्या चुकीचे प्रायश्चित्त म्हणून त्यांचे निलंबन केले जाते, तर पोलीस बंदोबस्तात कुठेतरी कमतरता ठेवणाऱ्या स्थानिक ठाणेदारांना क्लीन चिट का, असा सुद्धा प्रश्न जनसामान्यात चर्चिला जात आहे. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, जळगाव.